मुंबईची लाईफलाईन म्हणजे Mumbai local. पण या लाईफलाईनला आज दुपारी अचानक ब्रेक लागला. नेमकं काय घडलं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सिंगल पासिंगची घटना घडल्यानंतर मोटरमॅन मुरलीधर शर्मा यांनी काही कालावधीतच प्रगती एक्सप्रेससमोर उडी घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना शुक्रवारी घडली होती. शनिवारी मृत्यू झालेल्या मोटरमॅनच्या अंत्यविधीला जाण्यासाठी आणि अतिरिक्त काम करण्यास नकार दिल्याने मध्य रेल्वे विभागाच्या मुख्य आणि हार्बर मार्गावरील रेल्वे शंभरपेक्षा जास्त लोकल फेऱ्या रद्द झालेल्या आहेत. त्यामुळं शनिवारी मुंबईकरांचे मोठे हाल झाले आहेत. पण नेमकी ही घटना झाली कशी? शंभरहून अधिक मोटरमॅन गेले कुठं? तर घडलं असं, शुक्रवारी सकाळी दहा वीस वाजताच्या सुमारास मोटरमन मुरलीधर शर्मा प्रगती एक्सप्रेस यांनी सँडहर्स्ट रोड ते भायखळा रेल्वे स्थानकादरम्यान सी एस एम टी जाणाऱ्या प्रगती एक्सप्रेस समोर ट्रेनसमोर उडी मारून आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी सकाळी Muralidhar Sharma Panvel C S M T लोकलमध्ये कर्तव्यावरती होते. या दरम्यान सी एस एम टीच्या लोकल घेऊन जात असताना त्यांच्याकडून कुर्ला स्थानकात सिंगल पासिंगची घटना घडली. घटना घडल्यानंतर मध्य रेल्वेचे मोटरमन मुरलीधर शर्मा यांनी रेल्वे सिंगल धोकादायक पद्धतीने ओलांडल्यामुळे त्यांची रेल्वे प्रशासनाकडून चौकशी सुरू होती. त्या भीतीने काही वेळातच मोटरमन मुरलीधर शर्मा यांनी सी एस एम टी ते भायखळा स्थानक दरम्यान वेगाने येणाऱ्या प्रगती एक्सप्रेस समोर येत आत्महत्या केली. शर्मा यांच्या पार्थिवावरती शनिवारी दुपारी अंत्यसंस्कार करण्यात येणार होते. मात्र त्यांचे नातेवाईक येणार असल्याने अंत्यसंस्काराची वेळ सायंकाळी पाच वाजता ठेवण्यात आली. शर्मा यांच्या अंत्यसंस्काराचे कारण देत मुख्य आणि हार्बर मार्गावरील शेकडो मोटरमनने अतिरिक्त काम करण्यास नकार दिला. तसेच मोटरमन अंत्यसंस्कारासाठी जाणार असल्याने मोटरमन उपलब्ध नव्हते. यामुळे मुख्य हार्बर मार्गावरील कमी अंतराच्या शंभरपेक्षा जास्त लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. तर मोटरमन शर्मा यांच्या अपघाती मृत्यूनंतर सेंट्रल रेल्वे मजदूर संघाच्या मुंबई विभागाचे मध्य रेल्वेला दोषी ठरवलं आहे. मोटरमन अतिरिक्त काम करतात, मात्र एखाद्या वेळी चुकून सिंगल ओलांडल्यास त्यांच्यावरती कठोर कारवाई होते. मुळात अशा घटनांना अन्य बाबीही जबाबदार असतात. मोटरमनच्या जागा रिक्त असल्याने मोटरमन अतिरिक्त काम करावे लागत आहे, असं सेंट्रल रेल्वे मजदूर संघाचे म्हणणे आहे. पण एकूणच या घटनेनंतर मोटरमन यांच्या अतिरिक्त कामाबाबतचा प्रश्न ऐरणीवरती आला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.